नमस्कार मंडळी, आज इथे आपण बटर चिकन बनवणार आहोत खूप सोप्या पद्धतीने आणि झणझणीत असं बटर चिकन बनवलेलं आहे मी. तर इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल घातलं, त्यामध्ये रफली चॉप करून घेतलेला कांदा घातला आहे आणि कांदा आपल्याला छान असा लालसर परतू द्यायचा आहे. कांदा परतला की आता आपण याच्यात अद्रक लसूण घालणार आहोत. अशा प्रकारे कांदा आपल्याला लालसर करून घ्यायचा आहे. इथे मी अद्रक लसूण घालते आहे. तर आणि याच्यात थोडेसे काजू घातलेले आहेत, तेही आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. आणि हे व्यवस्थित मिक्स झालं आणि परतलं की आता 2 मीडियम आकाराचे टोमॅटो रफली चॉप करून घातले होते, तेही छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि थोडा वेळ हा मसाला ॲटलिस्ट 5 मिनटं 10 मिनटं कमी गॅसवरती परतू द्यायचा, म्हणजे टोमॅटोचा जो आंबटपणा असतो तो निघून जातो. आणि आता इथे मी गॅस बंद केला आहे. आता हा मसाला आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. मसाला थंड होईपर्यंत आपण इथे जे चिकन आहे ते मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. इथे 1 किलो चिकन घेतलेले आहे मी आणि आपल्याला हे चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर याच्यात त्यासाठी मी 2 चमचे मोठं दही घातलं, थोडंसं लाल तिखट, हळद, धनेपूड आणि मीठ घालून मस्त असं मॅरिनेट करायला ठेवते मी. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स झाल्यानंतर आता झाकून 15 मिनटासाठी मॅरिनेट करायचं आहे. तोपर्यंत आपला मसालाही थंड झाला होता, जी आपल्याला ज्याची ग्रेव्ही बनवायची आहे. मी याला पूर्ण कांद्याला आणि टोमॅटोला मिक्सरच्या जारमध्ये ट्रान्सफर करून घेऊन त्याची मस्त बारीक पेस्ट करून घेतली. आता बटर चिकन बनवायचं म्हणल्यावर बटर तर घालावंच लागणार, तर इथे मी बटर घातलं आणि 2 चमचे तेल घातलं, त्यात 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा घरचा काळा मसाला, थोडीशी हळद, थोडीशी धने पावडर, इथे किचन किंग मसाला घालते आहे 1 चमचा, आणि इथे घातला एव्हरेस्टचा आपला जो चिकन मसाला असतो तो घातलेला आहे मी याच्यात. त्याने भाजीला जी एकदम मस्त टेस्ट येते. आणि आता हे आपण जी प्युरी करून घेतली होती किंवा ग्रेव्ही करून घेतली होती ती मी याच्यात घालून घेतली आहे. छान असं मिक्स करायचं आहे आपल्याला हे, जेणेकरून जे मसाले घातले ते पूर्णपणे ग्रेव्हीमध्ये मिक्स केले जातील. आणि आता इथे झाकण ठेवून 10 मिनिटासाठी कमी गॅसवरती मसाला परतून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा त्याला हलवायचं आहे, जेणेकरून खाली लागणार नाही मसाला, कढईला चिटकणार नाही. आणि मस्त मिक्स करून आपण याला पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. आता मी दुसऱ्या गॅसवरती ठेवून घेतलं आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण चिकन जे आहे ते इथे परतून घेऊयात, म्हणजे भाजीमध्ये शिजायला त्याला वेळ लागत नाही, पटकन शिजलं जातं ते आणि मस्त अशी क्रंची टेस्ट येते त्याला. तर आता मी इथे पॅन घेतला, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि मॅरिनेट केलेलं चिकन थोडं थोडं करून इथे अशा पद्धतीने गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आहे आपल्याला.
जास्त फुल गॅसवरती करायचं नाही आहे, गॅसची फ्लेम मिडियम असावी, जेणेकरून ते अर्ध 50% शिजेल. 50% शिजलं की भाजीमध्ये पटकन शिजलं जातं ते. आता इथे अशा प्रकारे मी चिकन परतून घेतलेलं आहे. आता हे आपण एका भांड्यामध्ये अशाच प्रकारे सगळं चिकन परतून घेणार आहोत. एकदम घातलं असतं तर एकदम घातलं असतं आपल्याला त्याची जी ग्रेव्ही आहे दह्याची ती याच्यात घालायची नाही. दह्याचं जे पाणी झालेलं आहे फक्त आपल्याला चिकनचे पीसेस घालायचे आहेत, त्यामुळे मी थोडे थोडे करूनच इथे परतून घेतले आणि एका भांड्यात मी काढून घेतले. तोपर्यंत आपल्या इथे मसाले मस्त असा रेडी होता. मस्त असं तेल सुटलेलं होतं भाजीला. इथे अजून एक आता आपल्याला इथे दोन गोष्टी टाकायच्या. एक म्हणजे 1 चमचा बटर आणि आपण जे चिकन परतून घेतलं होतं ते घालायचं आहे. आणि जी याची ग्रेव्ही जी उरलेली होती म्हणजे मॅरिनेट केलेलं चिकन आणि त्याचं थोडंसं दही जे उरलेलं होतं ते मी मसाल्यामध्ये अगोदरच जेव्हा मसाला परतत होता त्यात तेव्हा घालून दिलं, म्हणजे तेही आंबटपणा निघून जातो दह्याचा. आता इथे ज्यात मसाला परत आपण चिकन परतलं त्यातलं तेल याच्यात टाकून घेतलं मी आणि त्याच भांड्यात गरम पाणी करायला घेतलं आणि मस्त असं चिकन आपण परतून घ्यायचं आहे. आता तुम्हाला भाजी किती घट्ट आणि किती पातळ हवी आहे त्यानुसार याच्यात पाणी घालायचं आहे आणि मस्त असं पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि भाजी छान अशी उकळून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे याच्यात. आता मी अशी घट्ट ठेवली आहे कारण अजून आपल्याला शिजवायची आहे तर पाणी आपल्याला लागणार आहे. मीठ घालून घेतलं चवीनुसार आणि इथे कस्तुरी मेथी जी आहे हातावरती रगडून घालायची आहे, म्हणजे छान अशी टेस्ट येते मेथीची, कस्तुरी मेथीची. आणि आता इथे भाजी उकळली, कोथिंबीर घालून घेतलेली आहे बारीक. तर इथे आपलं मस्तपैकी बटर चिकन रेडी आहे. तर नक्की ट्राय करा. आणि अजूनही तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास मिळतील. आणि त्यात तुम्ही पाहू शकता मी झाकण ठेवून 10 मिनटं शिजवून घेतलं होतं. ॲटलिस्ट त्याला 10 ते 15 मिनटं लागतात शिजायला. आणि तुम्ही कुकरला लावायचं असेल तर कुकरलाही लावू शकता, पटकन होतं. मस्त आपलं झणझणीत बटर चिकन तयार आहे. नक्की ट्राय करा, पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत खा, मस्त लागतं.